आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस पोलिसांकडून घरफोडी करणाऱ्या महिलेस अटक, चार लाखांचा मुद्देमाल जप्त. पलूस पोलिसांनी एका बंद घरातून चोरी करणाऱ्या महिलेला अटक करून तिच्याकडून चोरलेले चार तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा एकूण चार लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडी आणि चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी ते एकवीस सात दोन हजार पंचवीस या कालावधीत फिर्यादी अरविंद श्रीमंत यमगर, राहणार पलूस, हे परांजपे कॉलनी येथील आपल्या बंद घराला कुलूप लावून कुटुंबासह गावी सुट्टीवर गेले होते. याच दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराचे कुलूप उघडून घरात प्रवेश केला आणि घरातील चार तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. या प्रकरणी पलूस पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी पलूस पोलीस पथकाला योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस पथकाने गोपनीय बातमीदारांच्या माहितीच्या आधारे संशयित कांचन बाबुराव कुंभार, राहणार वाझर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली हिने सदर चोरी केल्याची माहिती मिळवली. पोलीस पथकाने संशयित कांचन कुंभारला ताब्यात घेऊन तिची चौकशी केली असता सुरुवातीला तिने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी खाक्या दाखवताच तिने दाखल गुन्ह्याची कबुली दिली. तिच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेले चार तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा एकूण चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार नितीन यादव हे करत आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पलूस पोलीस स्टेशन यांनी दिली. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शशिकांत माळी, प्रवीण पाटील, नितीन यादव, आलमगीर लतीफ, सुधाकर पाटील, सचिन सुतार, गणेश चव्हाण आणि कविता पाटील यांनी केली आहे.